दर्जाहीन कामामुळे शहरातील रस्ते खड्डेमय बनले असून रस्त्यांची परिस्थिती भीषण आहे. रस्त्यांमुळे अपघात होऊन नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. वाहन चालकांना मणक्याचे आणि कमरेचं दुखणं उद्भवत आहे. हा सगळा कारभार सुधारण्यासाठी आणि शहरातील रस्ते दर्जेदार आणि सुस्थितीत आणण्यासाठी शहरातील नागाळा पार्क इथं सुरू असणाऱ्या रस्त्यांच्या कामाच्या ठिकाणी अचानक भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळी रस्त्यांचा दर्जा, गुणवत्ता योग्य ठेवा अशा सूचना संबंधित ठेकेदारांना देण्यात आल्या आहे. यावेळी बोलताना कोल्हापूर शहरातील रस्ते चांगले आणि सुस्थितीत असावे, तसंच नागरिकांना कसलाही त्रास होऊ नये यासाठी वारंवार महानगरपालिका प्रशासनासोबत बैठका घेऊन सूचना देण्यात आल्या आहेत. दर्जेदार रस्ते करण्याची जबाबदारी ठेकेदाराची असून त्यावर महापालिकेचा अंकुश असणं आवश्यक आहे. यामध्ये कोणतीही कसर न राहता कोल्हापूर शहर खड्डेमुक्त करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. महानगरपालिकेची आर्थिक स्थिती पाहता निधीची अत्यंत कमतरता असल्याचं जाणवलं. त्यामुळे राज्य शासनाचा विशेष निधी, जिल्हा नियोजन समिती निधी आणि आमदार फंडातून आवश्यक निधी देण्यात येत आहे. निधी देत असताना विकास कामांचा दर्जा योग्य असावा, नागरिकांकडून कोणतीही तक्रार येता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. रस्त्यांच्या गुणवत्तेबाबत ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांच्यावर देखील जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. रस्त्यांचा दर्जा योग्यच असावा अशी आग्रही भूमिका येत्या काळात शहर खड्डेमुक्त करून नागरिकांना दर्जेदार आणि टिकाऊ आणि गुणवत्तापूर्ण रस्ते देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. आज त्यांनी अचानकपणानं काही ठिकाणी भेटी देऊन रस्त्यांच्या कामकाजांची पाहणी केली.